बेळगाव-वेंगुर्ले मार्गावर अपघातांची मालिका सुरूच. बेळगाव-वेंगुर्ले मार्गावर चंदगड फाटा ते आंबोलीपर्यंत खड्ड्याचे साम्राज्य झाले आहे. त्यामुळे लहान सहान अपघातांची मालिका रोज सुरू आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी होत आहे. बेळगाव वेंगुर्ले मार्गावर मोठी रहदारी आहे. पावसाळ्यात तर आंबोलीला जाणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी आहे. खड्डे चुकविण्याच्या नादात दुचाकी व चारचाकी वाहनांचे रोज अपघात होत आहेत. तरीही सार्वजनिक बांधकाम खाते गप्प आहे. दरवर्षी रस्ता दुरुस्तीसाठी लाखो रुपयांचा निधी खर्च दाखविला जातो, पण तो निधी प्रत्यक्षात खर्च केला जातो का याकडे मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत आहे. बुधवारी कानूर बुद्रुक येथे खड्डा चुकविताना चालकाचा ताबा सुटून कार शेतात गेली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. त्यामुळे मोठा अपघात होण्यापूर्वी हा रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा आंदोलन छेडणार असा इशारा धामापूरचे सरपंच संतोष मोरे, सामाजिक कार्यकर्ते नितीन फाटक, संघर्ष प्रज्ञावंत यांनी दिला आहे.
नमस्कार, मी नितीन फाटक. आज कानूर या ठिकाणी उस्ताळीनंतर कानूरमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा मोठा पराक्रम तुम्हाला दाखवतो. हे बघा, सार्वजनिक बांधकाम विभागाचे या ठिकाणी चंदगड सार्वजनिक बांधकाम विभागाचे पराक्रम. जवळजवळ खड्ड्याला लाखो रुपयांचं वर्षभराचं ते एस्टिमेट असतंय आणि आज तागायत कुठलीही देखभाल दुरुस्ती या ठिकाणी केली नाही. या ठिकाणी या गावचे प्रतिष्ठित नागरिक वगैरे सगळ्या महिला वगैरे इथे आहेत. हे बघा, आज दररोज ऍक्सिडेंट आहे तिथे. पर्यटनासाठी आंबोली हा रोड असताना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढलेलं आहे, पण सार्वजनिक बांधकामाची कोणतीही जबाबदारी या ठिकाणी नाही. मॅडम, तुम्ही सांगा तुमच्या गावातील काय अवस्था इथे? बोला बोला बोल बोल.
आमच्या गावातले हे बघा, बघता तुम्ही रोजच खड्डे, महिनाभर तर कितीतरी ऍक्सिडेंट होतात. ह्याच्यात काहीतरी सरकार बघायला पाहिजे. हे रस्ता का होत नाही आमची कानूर बुद्रुकमध्ये?
हे बघा, तुम्हाला दाखवतो, आत्ताच नुकती या ठिकाणी गाडी, पर्यटकांची गाडी बाहेर गेलेली आहे. या खड्ड्याची सगळी अवस्था या ठिकाणी.
जाऊ ना मी.
मला बांधकाम अभियंता असतील, अधीक्षक असतील, यांना विनंती करायची आहे की चंदगडची दुरवस्था तुम्ही कधी थांबवणार आहे?
कुठली चॅनल हे? तुम्ही बोला की गावात रहिवासी असून.
कोट्यावधीचा निधी तुम्ही इथे सार्वजनिक बांधकाम वापर करते, पण त्याचा योग्य वापर होतोय का? या ठिकाणी आपण सांगा, हे बघा, आज ही गाडी दाखवा, ही गाडी दाखवा, गाडी दाखवा या ठिकाणी, आणि खड्डे पण दाखवा.
गाडी दाखवा.
सदरची गाडी ही या खड्ड्यातून कमीत कमी बारा ते पंधरा फूट खाली शेतामध्ये ही गेलेली आहे फोर व्हीलर.
चला सगळे.
हां, नशीब चांगलं म्हणून गाडी वाचलेली आहे आणि गाडीतील लोक वाचलेली आहेत. पण कित्येक लोकांचं हे किती नुकसान झालंय हे बघा.
जेसीबीच्या पद्धतीनं ही गाडी काढण्याचा ट्राय आता चालू आहे, प्रयत्न.
सार्वजनिक बांधकाम विभाग केव्हा जागे होणार, या धोकादायक रस्त्यापासून कधी मुक्तता करणार, किंवा आपण या मरणापासून, लोकांच्या मरणापासून कधी थांबवणार, एवढीच या विभागातील लोकांची कळकळीची विनंती आहे. लवकरात लवकर हे खड्डे मुक्त झाले पाहिजेत अशी या ग्रामस्थांची सगळ्यांची मागणी.
मामा, दोन शब्द बोला या रस्त्याबद्दल. तू बोला.
बाबू बोल, बाबू बोल, बाबू बोल रे.
सरपंच साहेब, तुम्ही बोला.
बोल. नाही, आमचं काय मत आहे की लोकप्रतिनिधी याच्यात लक्ष टाकायचं. बांधकाम विभाग काय काम करू शकतोय, पण लोकप्रतिनिधींचा जास्त याच्यात अं, जास्त संपर्क असला पाहिजे, तरच हे रस्ते दुरुस्त होते. म्हणजे बांधकाम विभाग येऊन बघून जाईल. तर म्हणजे सार्वजनिक बांधकाम असू दे, उपया अभियंता असू दे, तर जिल्हा परिषद बांधकाम विभाग असू दे, सगळ्यांचं लक्ष असतं. मात्र लोकप्रतिनिधी जे असतील, आमदार, स्थानिक आमदार किंवा माजी आमदार यांनी स्वतः लक्ष घातल्याशिवाय हे रस्ते होणार नाही. दरवर्षी हीच अ, अवस्था असते. बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर जायचं म्हणजे एखाद्याचं कंबरडं मोडून टाकण्याची अवस्था होते. नवी गाडी घेतली तर त्याच्या पाठे आपोआप रस्त्यात मोडतात. हीच कंडिशन आज तालुक्यात झालेली आहे. दुसरे मार्ग काढण्यापेक्षा बेळगाव वेंगुर्लाच मार्ग चांगला केला असता तर चांगल्या प्रकारे चंद्रपूरचा विकास झाला असता.